दोई हात ऊपर करन जोरेती बोले, बोलो सेवालाल महाराज की, मरियामा याडी की, महान तपस्वी रामराव महाराज की, महानायक वसंतराव नायक की। मार याडियो, भाईयो, भेणो, सेन आजी एकलो मारलार आजी एकलो गजर करेर छ। आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज की, अहिल्याबाई होळकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, नायक काशीनाथ की, पद्मश्री रामसिंग भानोत जी की। इथे पत्रकार बंधू आहेत, त्याच्यामुळे मी मराठीतून काही माझे वक्तव्य या ठिकाणी करणार आहे. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, मला अनेक वेळा काही ठिकाणी पत्रकारांनी विचारलं की तुम्हाला ऑलरेडी तीन टक्के आरक्षण असताना तुम्ही आरक्षण का मागताय? मला हा मुद्दा इथल्या सगळ्या लोकांना लक्षात आणून द्यायचा आहे. सगळे लोक याचे परिणाम भोगत आहेत, पण कोणी स्पष्टपणे बोलायला तयार नाहीये. आमच्या समाजाला आज मितीला फक्त तीन टक्के आरक्षण मिळतं आणि हे तीन टक्के आरक्षण फक्त कागदावरती नाममात्र राहिलेलं आहे आणि याला दुसरा तिसरं कोणी कारणीभूत नाही, हे सरकार याला कारणीभूत आहे. कारण तीन टक्के आरक्षण याच्यामध्ये काही लोक अवैधरित्या खोटे जातीचे प्रमाणपत्र काढून आमच्यामध्ये घुसखोरी करतायत आणि जी लोक घुसखोरी करतायत त्या घुसखोरांना हे सरकार अप्रत्यक्षपणे पाठबळ देण्याचं काम करतंय. म्हणून या सरकारचा मी पहिल्यांदा जाहीर निषेध करतो की तुम्ही आमचं तीन टक्के आरक्षण संपवण्याचं काम केलंय. एसआयटी लावली आणि एसआयटी कॅन्सल तुम्हीच केली. हा घात आमच्या सोबत तुम्ही केलेला आहे. हे तीन टक्के आरक्षण संपवण्याचं काम तुम्ही केलंय, म्हणून आम्हाला एसटी प्रवर्गाचं आरक्षण हवंय. सगळ्यात महत्वाचं आणि एक नंबरचं कारण मी तुम्हाला सांगतो. हैदराबाद गॅझेटचं उदाहरण आहे. काल परवा दोन सप्टेंबरला तुम्ही आम्हाला दिलंय. अहो, हैदराबाद गॅझेट दोन तारखेला आलंय, परंतु आमच्या समाजाची मागणी अत्यंत पूर्वीपासून आहे. आम्ही ज्यावेळेला लहान होतो, मागील पन्नास ते साठ वर्षापासून हा समाज एसटी आरक्षणाची मागणी करतोय. वसंतराव नाईक साहेबांच्या काळात मागणी केली, रामराव बापूंनी मागणी केली. आम्ही गोरसेनेच्या वतीने दोन हजार तेरा साली महाराष्ट्रामध्ये एक नव्हे दोन नव्हे पंचवीस ठिकाणी आंदोलन त्या ठिकाणी केले. परंतु तुम्ही हे सरकारने आमच्यासोबत डोळे झाकपेना केला आणि वेळ काढूपणाचा त्यांनी सगळा प्रकार केलेला आहे. आणि म्हणून ही मागणी आताची नाही, ही मागणी अत्यंत संविधानिक आहे.
सगळ्यात महत्वाचं उदाहरण म्हणजे आमच्या प्रवीण भाऊनी सांगितलं, हरिभाऊनी देखील सांगितलं, ज्या वेळेला भाषावर प्रांतरचना झाली त्यावेळेलाच आम्हाला एस टी आरक्षण द्यायला हवं होतं भाऊ, परंतु त्यावेळेला आमच्या समाजावर धोकाधडी निर्माण झाली. जर जर बिहारच्या लोकांना झारखंडमध्ये मिळतं, तेलंगणाच्या लोक आंध्राच्या लोकांना तेलंगणामध्ये मिळतं, तर निजामकालीन हैदराबादच्या लोकांना महाराष्ट्रात का मिळत नाही? संविधानिक कॉन्स्टिट्युशनल राईट आहे की आम्हाला हे आरक्षण मिळालं पाहिजे. आणि महाराष्ट्र सरकारला मी सांगू इच्छितो, तुम्ही जर मराठा मराठा समाजाला जर हैदराबाद गॅजेटच्या आधारे आरक्षण देत असाल तर त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे अठ्ठावीसच्या गॅजेटमध्ये पेज क्रमांक चोवीस वरती ॲबोरिजिनल ट्राईब असा या समाजाचा उल्लेख त्या ठिकाणी आहे. ॲबोरिजिनल ट्राईब म्हणजे आदिम जमात. या तमाम भारतातील लोकांना मी सांगतोय की ज्या वेळेला धरती तलावर कुठलाच धर्म नव्हता त्यावेळेला इसवी सन पूर्वी साडेआठ हजार वर्षापूर्वी सिंधू संस्कृती होती आणि त्या सिंधू संस्कृतीचा वारसदार हा समाज आहे. आणि एवढा आदिम समाज आहे. म्हणून आदिवासी बांधवांना देखील मी सांगतोय की तुम्ही आदिवासी असाल त्याच्या आधीचे आम्ही आदिवासी आहोत, पण पुन्हा आमच्या सोबत सरकारने धोका केला म्हणून आमचा समाज इथे हा खितपत पडलेला आहे. मारी याडियो भाईयो बहनो, तुम्हाला एकच सांगतो की या सुप्रीम कोर्टचा एक जजमेंट आहे, ऑगस्ट दोन हजार चोवीस चा सुप्रीम कोर्टचा जजमेंट आहे की एस सी आणि एस टी प्रवर्गामध्ये उपवर्गवारी करून आरक्षण त्यांना देता येतं. या धर्तीवर या भारत सरकारला आमची मागणी आहे, आम्हाला दुसऱ्याच्या ताटातलं नको. हा समाज दुसऱ्याच्या ताटातला खाणार नाही, हा समाज शिकार करणारा समाज आहे. बसलेल्या बसलेल्या सशाची शिकार या समाजाने कधी केलेली नाहीये. त्या सशाला उठवलं, त्याला धावायला लावलं आणि सांगितलं बचना है तो बच, नहीं तो हमारे हाथ में तेरा कत्ल है. हे सांगितल्यानंतर त्याची शिकार केली आहे. म्हणून हा समाज दुसऱ्याच्या ताटातला मागत नाहीये, आमच्या हक्काचं, आमच्या संविधानाचा अधिकार हा समाज मागतोय. म्हणून माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, अरे सगळ्या जगाला माहित आहे अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे बावन्न पर्यंत हा समाज आदिवासी होता, ट्राईब होता, ट्राईब आहे आणि ट्राईब असणारच, या हे कोणी निर्विवादपणे मान्य केलं पाहिजे. आणि म्हणून मला सांगायचं इथल्या सगळ्या शासन आणि प्रशासनांना, अहो एक एक कमिशन नाहीये, अहो इदाते कमिशन असेल, थारे कमिशन असेल, भाटिया भाटिया कमिशन असेल, अयंगार कमिशन असेल, डीएनटी कमिशन असेल, एवढ्या सगळ्या कमिशनने या समाजाला एस टी आरक्षण द्यावी म्हणून शिफारसी केलेली आहे. तरी देखील तुम्ही जर नाटक करत असाल तर लक्षात घ्या, तुम्ही आता हा समाज जागा झालेला आहे, हा समाज साधा भोळा राहिलेला नाहीये. या भारतातील, या महाराष्ट्रातील सरकारला मी सांगू इच्छितो की या गोर बंजारा समाजाच्या मतदानावर महाराष्ट्रातील तब्बल बासष्ट ठिकाणी आमदार निवडून येतात आणि आठ ते दहा ठिकाणी खासदार निवडून येतात. आणि या बासष्ट आमदाराला आम्ही आमदार करू शकतो, आठ ते दहा खासदार आम्ही खासदार करू शकतो. जर तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं नाही तर या आमदाराला खाली सुद्धा आम्ही खेचू शकतो. ही तुम्ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आणि एवढंच नव्हे तर मला तुम्हाला सांगायचं माझ्या बंधू आणि भगिनींनो, जास्त वेळ वाट बघण्याची गरज नाहीये. लवकरच आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येत आहेत. अरे तम जर खरे गोरमाटी लोईर छो तो ये जिल्हा परिषद पंचायत समितीना येऊन झटको दखाळा, झटको दखाळ्याशिवाय चमत्कार दखाळ्याशिवाय नमस्कार करावा सरकार. आणि म्हणून सद्गुरू सेवालाल महाराजांनी सांगितलं होतं, गोरमाटीन सांगतो माझ्या भाऊ, सद्गुरू सेवालाल महाराजांनी सांगितलं, गोरमाटीत म्हणतात जे माने वन म्हणाव, काय कच सेवालाल, जे माने वन म्हणाव आणि जे मान कोणी ओर सारो हाते भुंगळ्यार सोटा लोकरन के मेलोचा. आणि म्हणून या सरकारला मी सांगतो की आमच्या हातामध्ये सेवालाल महाराजाचा भुंगळ्याचा सोटा जर हातात घेतला तर तुम्हाला पळता भुई कमी केल्याशिवाय समाज राहणार नाही. म्हणून त्याआधी तुम्ही आमचं आरक्षण आम्हाला दिलं पाहिजे. आणि म्हणून या शासनाला सांगतो, अहो या समाजाचे हाल अपेष्टा तुम्ही का बघत नाहीये? मला सांगायचं आहे, दिवाळी जर झाली तर कुठल्याही तांड्यात जर आपण जाऊन बघितलं तर नव्वद ते सत्तर ऐंशी टक्के तांडा हा रिकामा झालेला असतो. कोणी ऊस तोडीसाठी बाहेर जातो, कोणी बांधकाम मजुरी करण्यासाठी मुंबई पुण्याला जातो. पोटाची खळगी भरण्यासाठी हा समाज आज देखील रात्रंदिवस त्या ठिकाणी झटत आहे, त्या ठिकाणी वनवन भटकतो आहे. आणि म्हणून या बंजारा समाजाच्या सगळ्या माता भगिनींना, बंधू भगिनींना मला सांगायचं आहे की आपल्या मुलाला जर ऊस तोडीपासून थांबवायचं असेल, आपल्या मुलाला जर दुसऱ्याच्या हाताखाली मजुरी म्हणून काम करण्यापासून थांबवायचं असेल, बांधकाम मजूर म्हणून काम करायला थांबवायचं असेल तर त्यासाठी एकच पर्याय आहे, ते म्हणजे एस टी आरक्षण. आणि म्हणून इथल्या राजकीय लोकांना देखील मी ताकीद देतो की जो गोर बंजारों की बात करेगा वही हम पे राज करेगा, नहीं तो खुर्ची खाली करेगा. म्हणून मला सांगायचं माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो की आमच्या सोबत जेवढे आमदार आहेत, खासदार आहेत, अनेक लोकांनी त्या ठिकाणी समर्थनाचे पत्र दिले, परंतु हा समाज आता साधा भोळा भाबडा राहिलेला नाहीये. केवळ समर्थनावरून काम भागणार नाहीये. या आमदारांना, खासदारांना आम्हाला सांगायचं आहे की तुमची जागा तिथे मंत्रिमंडळात आणि संसद भवनामध्ये आहे. त्या मंत्रिमंडळामध्ये तुम्ही आमच्या मागणीसाठी झगडलं पाहिजे. त्या संसद भवनामध्ये तुम्ही आमच्या मागणीसाठी झगडलं पाहिजे. जर तुम्ही झगडणार नसाल तर तुम्हाला देखील तुमची जागा आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण मन तमने केच मारी यारी भाई बेनो, ये लोक आंदोलनेती चमकेनी, ध्यानेम रखाडो। आंदोलन मोर्चात मोर्चाला कोणी भीत नाही। हे जर भीत असतील तर फक्त मतदानाला भीतात, मतदानाला। या मतदान रूपी शस्त्राचा धाक ज्या वेळेला आपण यांना दाखवू त्याच वेळेला आम्हाला आरक्षण मिळू शकेल, अन्यथा आपल्याला आरक्षण कोणी द्यायला ते तयार नाही, लक्षात घ्या। आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की हुजरेगिरी चाटुगिरी आता बंद करा आणि फक्त आणि फक्त जो कोणी आमच्यासाठी लढेल त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहायचं आहे आणि पुढे पुढे करायचं बंद करायचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला आरक्षण मिळूनच राहायचं आहे, अन्यथा आपल्याला जगणं कठीण होणार आहे माझ्या भाईनो। आणि केम आवचा एक घडी सो घडीन मारच, एक घडी सो घडीन मारच आणि घडी डगरगी तो पिढी डगर जावच। मार याडियो भाईयो बेनो आसो मोको कनाई आवळो छेनी। मार तमेन हात जोडन पगू पडन विनंतीचा तमार बेटा करन तमार भाई करन तमार सगाशळ करन की आपापसे मार मतभेद छोड दो, पक्ष पार्टी मतभेद छोड दो, ग्रामपंचायत इलेक्शनेर मतभेद छोड दो, संघटनार मतभेद छोड दो, धुरिया परे लढाई छोड दो, घरे मारे कचरे आंगळे लढाई छोड दो। सारियन फक्त आणि फक्त आरक्षणे सारो धोळे झेंडा टेक जा जा मार भाईयो। अरे ये गोर बंजारा समाज कमी छेनी। हा गोर बंजारा समाजाची जर पॉप्युलेशन आपण बघितली तर मी छाती ठोकपणे सांगू शकतो की संपूर्ण भारतामध्ये एका जातीचा, एका रक्ताचा, एका नात्याचा भारत देशामधील सगळ्यात मोठा हा समाज आहे। या समाजाने जर ठरविलं तर भारत देशाचा प्रधानमंत्री कोण होऊ शकतो हे ठरवण्याची ताकद या समाजाकडे आहे आणि ती ताकद आपल्याला जागृत करायची आहे। आणि म्हणून फडणवीस सरकारला मला सांगायचं आहे, देवेंद्र फडणवीस साहेब, आपण दोन हजार अठराला पोहरागडला आला होता आणि त्यावेळेला तुम्ही शब्द दिला की या समाजाला एस टी आरक्षणासाठी आम्ही शिफारस करू। तुम्हाला आठवण करून देतोय, सेवालाल महाराजाचं ठिकाण अत्यंत लक्षात घ्या, फार विचित्र आहे। तुम्ही जर आमची मागणी पूर्ण केली नाही तर आमचा सेवालाल तुम्हाला चमत्कार दाखवल्याशिवाय राहणार नाही। इथून पुढे हा इतिहास बघा। आणि म्हणून हा समाज जीवाला जीव देणारा समाज आहे, हा प्रेमळ समाज आहे, म्हणून हा पांढरा झेंडा घेऊन शांततेने मागणी मागतोय। आणि दुसरा झेंडा आमच्या भगिनीने सांगितलं की मरियमाचा लाल रंगाचा झेंडा आहे। लाल रंगाचा झेंडा हा क्रांतीचा झेंडा आहे, लाल रंगाचा झेंडा हा रक्तरंजित झेंडा आहे। हा लाल रंगाचा रक्तरंजित झेंडा आम्हाला हातात घेण्याची वेळ येऊ दे गणुका फडणवीस साहेब, तुम्हाला फक्त शिफारस करायची आहे, लक्षात घ्या। तुम्हाला जर सत्तेत राहायचं असेल तर या समाजाला तुम्ही आरक्षण दिलंच पाहिजे. आणि जर सत्तेपासून लांब जायचं असेल तर मग बघू तुम्ही आणि आम्ही रणांगणार आहोत मग. म्हणून मार याडी भाई बेनो, हे सारी वातेर विचार करत असताना जे जे कमी, जे जे अटी चावते ती सारी अटी आपण आपले लागू पडच. आपला समाज आदिवासींचा, आपण खाणो पिणो वेगळोचा, आपण रीतिरिवाज वेगळीचा. नायक काशीनाथ वर पुरी जिंदगी भर गोरमाटीर संस्कृती जपो करन ताण ताण फरन केलागो. होळी रखाडो, दिवाळी जपो, तीज त्योहार जपो, आपण भाल्या भाषा जपो, आपण रीतिरिवाज जपो करन केतु केतु मरगो.